अकुशल कुशल बील वेळेवर मिळवायचं ही ट्रिक नक्की वापरा. नमस्कार, मी Ravindra Ingole, Egs Ingole Sir YouTube चॅनलवर आपले स्वागत करतो. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायद्यानं कामाची आणि पैशाची हमी घेतली. मग कामाची आणि पैशाची जर हमी घेतली असेल तर आमचे अकुशल कुशल बिल लवकर का निघत नाही असे महाराष्ट्रभरातून मला प्रश्न विचारतात आणि त्याचा शोध आणि बोध घेऊन मी हे व्हिडिओ तयार करत आहे. मनरेगातून काम करायचे असेल तर तो कायदा समजून घ्या, उमजून घ्या आणि नियोजन करा, तेव्हाच कुठं तुम्हाला अडचण येणार नाही. आणि मनरेगातून जर आपण त्या पद्धतीने जे मनरेगाचे बलस्थान आहेत त्या पद्धतीने आपण कामं केले तर आपल्याला कोणतीच कुशल आणि अकुशल बिलं काढण्यास अडचण येत नाही. आपण एक उदाहरण समजूया की मनरेगा कायद्याअंतर्गत आपल्या गावामध्ये जर समजा कामं करायचे असतील तर त्याचं प्रमाण राखायचं आहे साठ आणि चाळीस, म्हणजे काय, अकुशल आणि कुशल प्रमाण. आता आपण एक उदाहरण समजून घेऊया की ते कसं प्रमाण असतं. तर आता मनरेगाचे काही कामं असे आहेत की त्याच्यामध्ये अकुशल प्रमाण जास्त आहे, मनरेगाचे असे काही कामं आहेत की त्याच्यामध्ये कुशल प्रमाण जास्त आहे. फक्त समजण्यासाठी आपण उदाहरणात दोन पाहूयात. तर पहिलं पाहूयात की आपण झाडे लावणे आणि दुसरं पाहूयात की गायगोठा. हे दोन उदाहरण घेऊया. आता ते आपल्याला तराजूमध्ये मोजायचं. आता आपण झाडे लावणे हा साठ चाळीसच्या तराजूमध्ये आपण जर मोजलं, हे मोजण्यासाठी म्हणून हे एक उदाहरण घेतलेलं आहे. हे साठ चाळीसच्या प्रमाणामध्ये जर मोजायचं असेल तर हे जर काम आपण याच्यामध्ये मोजण्याचा प्रयत्न केला तर काय होईल की हे नव्वद टक्के झाडामध्ये काय आहे, झाडे जर संगोपन केली तर याच्यामध्ये अकुशल प्रमाण नव्वद टक्के आहे आणि कुशल प्रमाण दहा टक्के आहे. आणि दुसरा गाईचा गोठा घेतला, दुसरं काम गाईचा गोठा घेतला तर याच्यामध्ये वीस टक्के अकुशल आहे आणि ऐंशी टक्के कुशल आहे, म्हणजे साहित्याचं प्रमाण आहे. या पद्धतीने जर आपण नियोजन आपल्या गावाचं केलं तर आपले कुशल बिलं पण लवकर निघतील, अकुशल बिलं पण लवकर निघतील. मग हे जर प्रक्रिया समजून घ्यायची असेल, याच्यात ज्या स्टेप समजून घ्यायच्या असेल, याच्या जर पायऱ्या समजून घ्यायच्या असेल तर तुम्ही माझं मनरेगा पुस्तक वाचू शकता, तुम्ही यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पाहू शकता, माझा मनरेगा फाउंडेशन कोर्स करू शकता आणि माझे प्रशिक्षण घेऊ शकता, जेणेकरून मनरेगातून आपलं गाव समृद्ध करण्यासाठी, आपल्या गावातील कुटुंब समृद्ध करण्यासाठी, आपल्या गावाचा शाश्वत विकास करण्यासाठी याचा तुम्हाला फायदा होईल.